पोहण्यासाठी दोघे भाऊ पार्कवरील सावरकर जलतरण तलावात आले असताना खोल पाण्यात उडी घेतल्याने त्याच्या पोटात पाणी गेल्याने काही वेळातच त्याचा मृत्यू झाला. सोमवारी दुपारी 1:45च्या सुमारास ही धक्कादायक घटना घडली. प्रवीण शिवानंद बहिरमठ, वय 22, राहणार भवानीपेठ, रूपाभवानी मंदिराजवळ, Solapur असे मयत तरुणाचे नाव आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेली माहिती अशी, यातील मयत तरुण व त्याचा लहान भाऊ जयदेव बहिरमठ, वय 17, हे दोघे सावरकर जलतरण तलाव येथे गेल्या 10 दिवसांपासून पोहण्यासाठी येत होते. यातील मयत तरुण पट्टीचा पोहणारा नव्हता, त्यामुळे कमी खोलीच्या पाण्यात सराव करत होता. दुपारी 1:45च्या सुमारास बॅचची वेळ संपल्याने सुरक्षा रक्षकाने त्यांना बाहेर येण्यास सांगितले. त्यानुसार सर्वजण चेंजिंग रूममध्ये गेले. प्रवीण सराव करून थकला होता. त्याचवेळी सुरक्षा जीवरक्षक नंतरची बॅच ही महिलांची असल्याने तपासणी करत होते. यावेळी जलतरण तलावाजवळ कोणी नसताना प्रवीणने अचानक खोल पाण्यात असलेल्या जलतरण तलावातील पाण्यात उडी घेतली. दरम्यान चेंजिंग रूम मधून बाहेर आलेल्या जयदेवला भाऊ प्रवीण न दिसल्याने तो ओरडला. सुरक्षा रक्षकांनी धाव घेऊन त्याला बाहेर काढले. त्याच्या तोंडात पाणी गेल्याने त्याची शुद्ध हरपली. या प्रकारची कल्पना येताच जीवरक्षक पाण्यातून बाहेर असलेला त्याचा मोठा भाऊ जयदेव आणि उपस्थितांनी त्याला बाहेर काढले. मात्र तत्पूर्वी त्याची शुद्ध हरपली. तातडीने वडिलांना खबर देण्यात आल्यानंतर वडील शिवानंद बहिरमठ यांनी त्याला शासकीय रुग्णालयात दाखल केले. येथे डॉक्टरांनी तपासणी केली. ECG काढून त्याचा उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचे घोषित केले.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.